तर नमस्कार मित्रांनो, आमचा अचानक भयानक प्लॅन झाला मुंबईचा.
तर तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही हे आमची ट्रेन तिकीट तर काढल्या नाही बघा.
आहे रे तिकीट, तिकीट आहे, चुकीचं बोलायले ना ते टी टी मामाकडून पैसे देऊन घेतले आम्ही.
हां पण हे आमची ट्रेन, हे आमचे सुनील सर झोपलेत अशा प्रकारे, हे आमचे भाऊजी, <laughs> हे आम्ही मास्टर आणि हे आमच्या सीटा. काही जणांना वाटत होतं आम्ही आल्यावर आम्हाला जागा भेटत नाही काय नाही, आम्हाला व्ही I P जागा भेटल्या. तर बघा डब्यात डब्या बघा खाली हात सगळे हात. <laughs> त्या प्रकारे आम्ही पोहोचलो मुंबईला. हा, हे आमची टीम आहे, हे आमचे नांदेडचे मित्र आहेत. सी एस टीला आम्ही पोहोचलो. आता पुढे
C S T railway station.
तर आम्ही मुंबईच्या सी एस टी रेल्वे स्टेशनला आहोत. हे आमचे अभि सर.
Good morning, good morning.
sir कसं वाटलं प्रवास करून?
झोपी गेलतो, आता उठलो मी तर.
सण झोपलंय, उठलंच नाही बघा. मी बघा Bandra C S T bus stop असलं राहा रेल्वे स्टेशन राहिलं तर.
नाही, दहा दहाच रुपये आहे हो.
हे आमचे सुनील सर तिकीट काढायला कन्फ्यूज झालेत. <laughs> काय झालं सर?
नाही, दहाच रुपये आहे.
कुठलं काढला?
मला स्वस्त तुझं.
सर काय आलं? सर काय आलं?
बोरिवली ट्रेन पकडाला.
नाही, दहा रुपये आहे. तुम्ही लोकल ना इथे येत नाही का?
सर काय आलं?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम काय? तर आम्ही लोकलचं तिकीट काढलेलं आहे, इथून मालाडला चालल्या. तर आमचे लोकल ट्रेन लागलेली आहेत प्लॅटफॉर्मला, आम्ही जात आहे प्लॅटफॉर्मवर. नंतर गाडी पकडून तिथला समोरचा स्पॉट सांगू तुम्हाला कुठं जाईल ते. हे बघा गाडी आहे लोकल. इथला लोकलचा प्रवास खूप डेंजर आहे यार, खूप डेंजर आहे. तर आम्ही उतरलो, स्पॉटला आलेलो आहोत. आम्ही ऑटो करतो ना हो अभि भाऊ.
आल्या जवळ आहे जरा.
आता घराजवळ आल्या, जाता आम्ही आहे.
अंदर अंदर सोड सोडते अंदर.
हे स्पॉट आहे आपला, इथं जायचं आहे आपल्याला. अभिचा भाऊ राहतो इथं. हा, तर आम्ही आलेलो आहो, तर आम्ही जात आहो. अभि भाऊ लिफ्ट आहे आमची.
हे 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 दाखव, हे दाखव.
हे आमची बाबा बघा किती माळा आहे इथं बघा, एकवीस चोवीस पर्यंत आहे लिफ्ट, चोवीस माळा. सुनील सर आमच्या इकडे कंटिन्यू येतात. छत्रपती शिवाजी महाराज बाजूला.
दादाच रूम नंबर दोन हजार दोन नाही रे.
आज जाऊ दे.
तर आम्ही घरात व्हिजिट केल्या. ते आमचे मोठे बंधू अनिल भाऊ
आणि हाय आमच्या वहिनी चहा किचन मध्ये.
हे वहिनी स्वयंपाक चालू आहे आमच्यासाठी. यांची लाडकी परी आता मदत गेली.
परी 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 ड्रॉइंग करायला.
ए परी ड्रॉइंग करायली. तर भेटू आता समोर.
गोराईला आहे.
गोराई तिकडे ब- तिकडे परी तिकडे बघ बोल आता.
इकडे बघ, इकडे इकडे बघ. कुठे आहे रिसॉर्ट आम्हाला? हा बघ बरं, नेशील की?
गोराई खाडीला काय?
हे कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हे, नाव काय?
परी, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
<laughs> नाव सांग. पली.
नाही नाही, तुझं नाव वेदिका.
<laughs> परी नाव नाही, तो वेदिका नाव आहे.
काय?
हा आय? <laughs> कशी असते बघा.
किती जण आहे टोटल?
ते आपली गाडी चालवत आहेत. हॅलो कर सचिन.
दहा बारा जण ना? हा, ठीक आहे, चालेल.
हे ट्रॅफिक मुंबईची तुम्ही बघू शकता.
ओके.
आपण गाडीमध्ये बसलो.
हा, चालेल, डन करून टाक, काय टेन्शन नाही.
इकडे पावसाचं वातावरण होतं म्हणून आपण कार काढलेली आहे. हे आपला अनिल दादा आणि सुनील भाऊ बसलेत.
पॅकेज बघ, पॅकेज पॅकेज साडे सोळाशे रुपये पकड. आपण साडे अकराशे कस्टमरला चार्ज करतोय ना, साडे सोळा.
सुनील भाऊ निघाले शॉपिंगला.
जे मॉल ही ब्राऊन याच्या बिल्डिंग बघितलं हैराण होतोस.
हे वाला हे का
चाळीस चाळीस माळ्याची बिल्डिंग आहे. सगळं टॉपचे आहे ते, सगळं टॉप.
हे अपार्टमेंट आहे बघ.
ते बिल्डिंग रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे ते. ते चार फुल फ्लोअर पूर्ण पार्किंग आहे.
हे एवढं
हा,
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल बघू शकता, एअरपोर्ट समोर आहे.
एअरपोर्ट समोर आहे.
आता आम्ही तिथे जाणार नाही, पण तिकडून चाललो. मेन मुंबईचा. हे कुठं जायचं?
सिद्ध
बघा, मुंबईला येऊन खूप पस्तावा होतो यार. असं ट्रॉफिक मध्ये म्हणलं तर वेळ इथेच वाया चालला सर्वात जास्त आमचा, त्या लोकल पकडण्यात, लोकल पकड पकडून ट्रॉफिक मध्ये. काय सांगू आता. हे आम्ही आमच्या दादाला आणलो सांगा, त्यांची गाडी घेतली तरी ट्रॉफिक ट्रॉफिक.
ट्रेन मध्ये तर होती
मुंबई वालो सल्यूट आहे तुम्हाला. कंटिन्यू कसं करता येईल काय नाही की. आम्ही किती वेळ बी झाला नाही अजून येऊन, सकाळी झाली.
तिघ. मग काय, ट्रॅफिक ट्रॅफिक नुसतं.
ट्रॉफिक,
ट्रेन मध्ये ट्रॅफिक होते म्हणून गाडी काढली तर रोडवर ट्रॅफिक.
रोडवर ट्रॉफिक, काय करावं.
कुठून जावं आता तेच कळणार गेलं.
हे आमच्या गाडीतले मेन शुभार चिन्ह आहे बघा तुम्ही. इथूनच शायनिंग चालू होती आमची. एंड यहीं पे, दिन यहीं पे शुरू. हाईट.
एक तू
आता हे आमचे अनिल भाऊ जे आहेत, जे शूट घ्यायलेत, ते आम रिसॉर्टचे मालक आहेत, पण ते आमच्या सुनील भाऊची खूप काळजी घेतात. आता बघू काय काय काळजी घेतात त्याची.
मैं तो कहना चाहूंगा भाई, आपने
मराठी बोलू शकता, नो हिंदी. मराठीला लई मोठा दर्जा आहे आपल्या.
मुंबईमध्ये आलं तर मराठी पाहिजे, हिंदी बोललं फाईट.
हा बोलायचं, हा हा सीधा
मुंबईच्या ट्रॉफिकसाठी मुंबईमध्ये काहीतरी हा- हवेमध्ये तरंगणाऱ्या क- गाड्या वगैरे सुरुवात करायला पाहिजेत, जेणेकरून अं, हा हा, मुंबईचा एक अ, अविस्मरणीय आनंद क्षण आपल्याला जगता यावा.
हा हा जे ब्रिज बनले पाहिजे जास्त.
Non stop.
आणि खूपच खूपच म्हणजे कठीण प्रश्न आहे आणि खूप मोठा प्रश्न आहे ट्रॉफिकचा. ट्रॉफिकमुळे आपण वेळेवर कुठं पोहोचू शकत नाही आणि जे आपण डिसाईड केलं आपण त्या स्पॉटला पोहोचू शकल्यामुळे न पोहोचू शकल्यामुळे आपण इथला आनंद काही घेऊ शकत नाही, असं एवढंच बोलू शकतो मी.
हे दिवस तर याच्यामध्ये जाते ट्रॅफिक मध्ये, त्यातला त्याच्यात काय डाऊट नाही.
अरे इथं आमचे आमचे दादा आहेत, पण आम्हाला ते सगळं व्हायलंय. दुसऱ्याला विचार करा किती खर्चा झेलणं हे ते ना, कोणी सांगत नाही, कोणी बोलत नाही. इथं फक्त वेळेला महत्व आहे.
कोणी वेळ देत नाही.
लास्ट टाइमचा किस्सा मला आठव आठवतो.
बस विमान मी बघल्या सत्य, विमान मी चालले आमचं फ्लाईट.
लास्ट टाइमचा किस्सा मला ने- नक्कीच आठवतो. अर्ध्या घंट्याचा रस्ता होता, मला तीन घंटे लागले आणि अक्षरशः तिथलं लगन लावून जेवण चालू झालं होतं.
घंटे लागले. चल.
तर आम्ही त्या त्या वेळेला तिथं पोहोचलो होतो. तो एक किस्सा अविस्मरणीय राहील माझ्या आयुष्यामध्ये.
हे रोड होता पंधरा किलोमीटरचा, त्याला लागले तीन घंटे. रोड होता अर्ध्याच घंट्याचा. आता मुंबई म्हणल्यावर होणारच, पण एवढं पण व्हायला नाही पाहिजे, ते झालं.
आणि तरी पण आम्ही जे काही क्षण आहेत ते आम्ही मजेशीर जगतो, ते म्हणजे आमच्या दादामुळे.
हो, हा,
अनिल दादा, ओनली हमारे बॉस अनिल दादा.
हा
मुंबई के बॉस अनिल भाऊ.
thank you thank you thank you brother.
दादा, तुम्ही विजिट करा. आता आम्ही तुम्हाला तिथे जाऊन त्याचे रिसॉर्ट दाखवतो. खूप काही आहे इकडं, तुम्ही कोणती गोष्ट बोला, नो चॅलेंज, सर्व काही भेटेल, फक्त मागायचे. ओके डन झालं.
हे सहारा हॉटेल
हे
दिसतंय ना राऊंड? हे वाला राऊंड आहे ना, हे राऊंड सहारा हॉटेल आहे.
मोठं आहे का? हा, हे बघा, मुंबई बोलते, मुंबई म्हणतात मुंबई.
डायरेक्ट बँड्रावरून डायरेक्ट वरलीला आलो.
बांद्रा आहे बघा, लाईव्ह आहे, लाईव्ह बघा.
तिकडे दीड तास लागायचे, ते आपण दहा मिनिटात आलो.
दहा मिनिटात, हा दीड घंटा लागत होता, आता दहा मिनिटात. समंदर आहे अंदर आहे
पुढे पुढे
ते आपल्याला लागते का पण?
बांद्रा मरीन ड्राईव्ह हे.
हे शूटिंगचा एरिया आहे ना, हे शूटिंग बिटिंग करतात ना, घर बिर दाखवतात, गल्ली दाखवतात ना, शूटिंगचा एरिया आहे.
हा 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 हे आहे का? हे शूटिंग आहे. अगोदर हे समुद्राच्या मधातून जायतला टर्नवल आहे,
आतमधला टर्नल.
Under water tunnel.
Under water टर्नवल.
Under water tunnel, right.
हे बघू, बघा तुम्ही कसा आहे व्ह्यू, काय नाही.
हॅलो गाईज, सीधीस सीधीस नाद करते का?
वा, विषय नाही, एन्जॉय करा यार लाईफ मध्ये, काय घेऊन जायचं वरी.
फक्त सचिन भाऊ म्हणाल तसं.
हा, हा.
बघा बघा टर्नल
हे बघा, मी पाण्याच्या मधातून चाललो, वाटेल का कोणाला पाण्याच्या मधातून चाललो?
समुद्राच्या मधातून.
हा, समंदर, हा, बादशाह बोलते.
समुंदर के अंदर घुस गए तीन बंदर, बजाओ ताली, ठोको ताली.
दंदर चार बंदर आहे, चार चार बंदर आहे.
आम्ही आलेलो आहोत मरीन ड्राईव्ह. <laughs> काहीच वेळात, काहीच सेकंदात तुम्हाला असं पाण्याचा लाटा बघायला भेटतील. बघा, आणि आमचे सुनील भाऊ हिरो सर कॅट ऍक्शन. खूप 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 नजारा सुंदर आहे.
खूपच सुंदर नजारा आहे, खूपच सुंदर नजारा आहे.
बघता का? ये बघा, यही तर आहे मुंबईची खरी ताकद. तबाही आहे तबाही. बघा बघा बघा, इथं जरूर या. पुरा रिच एरिया आहे मुंबईमध्ये. तर आम्ही इथं मेन मार्केटमध्ये आलेलो आहोत मुंबईमध्ये. जुनं मार्केट आहे.
मी परत हाय पाठवलाय तुला.
हे सुनील सर ते खरेदी करत आहेत, मस्त नंबर एक. आम्ही शॉपिंग चालू आहे. तर अं, समोर अजून काय काय होईल ते तुम्हाला दाखवत राहील. ओके, चला तो आता जाऊ.
आम्ही गाडी घेऊन निघतो.
आम्ही गलतीनं सेतू पूल चढल्या, वेळ वेळ गेला आमचा वाया.
वेळ गेलं, पाऊस अर्ध्यात गेलं.
पाणी गाडी धुणं झालं नाही. समुद्र बघा, इकडे सीप बघा.
त्या ठिकाणावर आपल्याला गोळा करायचा होता, एकत्र
तर आपण आलो गणपती मार्केट मुंबईचे. बघा गणपती कशी फिनिशिंग राहते, बघू शकता. हे रिअल फिनिशिंग बघा, मुंबईची फिनिशिंग.
तुला एक सांगतो त्यापेक्षा तू मे महिन्यामध्ये
तर कुठं झाला अनिल भाऊ आपण?
आता अनिलदाच्या रिसॉर्टला स्वतःच्या
आपण चाललो आपल्या रिसॉर्टला. त्या रिसॉर्टचं नाव आहे you and me honey resort.
हा, हे रस्ता कुठून आहे काय नाही? हा,
आपण चालू सध्या गोराई जेट्टीला. जेट्टीवर आपण बोट पकडणार, पाच मिनिटाचा रस्ता आहे, पलीकडे आपण उतरणार.
गाडी तर माग पार्क केलेली आहे आपण
तिथून उतरल्यावर दोन मिनिटात रिक्षाने सरळ आपल्या रिसॉर्टला, फक्त अर्धा किलोमीटर.
डायरेक्ट रिसॉर्ट.
पॅगोड्याच्या समोर.
आपण क्रेटा गाडी घेऊन आले. गाडीचं पण नाव सांगा. हा, आपली गाडी आहे, तिकडे पार्क केली.
क्रेटा आहे, ब्लॅक आहे अजून. <laughs> आपला कलर आहे फेवरेट.
ब्लॅक, मेहनत का रंग.
<laughs> आता हे असं समोर दाखवलं तुम्हाला अजून खूप काही. ओके, आम्ही अशा प्रकारे बोटमध्ये बसलो, निघालो आम्ही बोटमध्ये बसून गोराई खाडीला जात आहे आम्ही आता. बोट आहे आलेला आहे रिसॉर्टला, पण आता थोडं नाईटमुळं थोडं कसं आहे, जास्त दाखवत नाही. सकाळी तुम्हाला दाखवतो सर्व काही. हे स्विमिंग पूल वगैरे आहे, सर्व काही आहे इकडं. सकाळी सगळं दिसेल तुम्हाला, एन्जॉयमेंट. ओके, तर सकाळी भेटू. Good bye, tata, see you. Swimming pool.
हे रूम्स
हे रूम्स आहेत, लक्झरी रूम आहेत, लक्झरी.
आपला हनी रिसॉर्टचं हे दाखव.
हां, Honey resort, you and me.
You and me.
इकडं
हे डीजे सिस्टम आहे.
डीजे सिस्टम आहे, धडाधड धडाधड. ओ लावा गाणं, ढिंचांग ढिचांग बाबा लगी. हे बघा स्विमिंग पूल किती भारी आहे. हा, यावंच लागतंय.
हे सुनील भाऊ शिवाजी भाऊ सोनटके यांच्या करायचं आपल्या लग्न.
हा, सुनील भाऊ शिवाजी, हा लग्न हेच लवकरच करू तसं अशा प्रकारे.
बघा भेटली तर विलॉगवर एखादी.
हम्म
नाही.
तर आम्ही स्विमिंग पूलला विल्ल्यावर आलो. इथे रिसॉर्ट आहे मस्त. आम्ही पळलो बिवलो केल्या एन्जॉय फुल. आता फोन विसरलो तर व्हिडिओ काढायला काढलो नाही. ते बघा तुम्ही मस्त. हे आमचे एन्जॉय करले तर सुनील भाऊ, अभि सर. हे बघा, हे वॉटरफॉल आहे मस्त. हे बघा बघा तिकडे रेन डान्स आहे, इकडे सर्व काय आहे. मुंबई हनी रिसॉर्ट भावाचा आहे. बघा कसा आहे मस्त. आम्ही आता फुल एन्जॉय केलाय. तुम्ही बी आहे ते एन्जॉय करायला भारी आहे. हे आम्ही आता निघत आहे. हे रिसॉर्ट आहे. हे त्यांचं ऑफिस. थोडं आता काम बाकी चालू आहे. हे रिसॉर्टचे मालक आहेत अनिल सर. हे त्यांचे भाऊ अभि, हे सुनील सर.
आणि हे
हे हे रूम आहे तिकडं. हे बघा इकडं स्विमिंग पूल वगैरे मस्त. हे रूम अवेलेबल्स. कधी बी या विजिट करा. नंबर एक सर्व्हिस आहे.
लाईक असतात.
सर्व काही मस्त सुविधा उपलब्ध आहे. आपण अपेक्षा बी करू शकत नाही याच्या पलीकडे सुविधा आहेत. तुम्ही बघू शकता आल्यावर इथं तुम्हाला भेटेल.
तर मुंबई गोराईला आल्यानं नक्की विजिट करा हनी you and me रिसॉर्टला.
हा तर विजिट करा मी रिसॉर्टला.
खूप मस्त लॉजिंग आहे आणि रिसॉर्ट आहे, एक नंबर आहे.
ते इथे पॅगोडा आपल्या बाजूला ते दाखव.
पॅगोडा हे
क- तर इथं आल्याच्या नंतर यायला
नियर
पॅगोडा इथं बाजूलाच आहे. इथून थोडंही अंतरावर आहे, एक किलोमीटरला. इथून इथे बी जाऊ शकता. ओके.
ए गेटच्या बाहेरून पण
महाग होते म्हणून इकडे तोडून घेतले की आहे ना एवढ्या कोकणामधून आल्या.
आम्ही कोकणामधून नारळ पाणी घेऊन चाललो.
हो का, आता आम्ही तिकडे चाललो आहे पॅगोडाऊन. हे मच्छीमारे आहेत, माशा पकडा चालले समुद्रात. हे त्यांची बोट. हे समंदर आहे, समंदर का किनारा.
अभी मी
ही बोट आहे, या बोटने इकडे यायचं मस्त लगे. ते बघा ते मच्छीमारे चालले आहेत आता मधात. आता आठ आठ दिवस येत नाही.
मागे मासे पकडायची मोठी बोट.
ही मोठी बोट ही आहे मासे पकडायची. बघा आठ दिवसानंतर येतात ते जाऊन. पाणी पडत आहे.
कुंभार कुंभार अली नियर अंबामाता टेम्पल गोराई दगड.
बोटी बघा पुऱ्या, मच्छीमारे पुरे फिश पकडणारे. पाणी पडत आहे, समुद्र आहे पुरा. समुद्राचा कट आहे. इथून जायला समुद्रामध्ये एंट्री. आम्ही तिकडून जाणार बोटनं. हा तू मामा बोल रे बॉम्बे. हा ओके नो my. हे बघा समुद्रात बोटी चल्या त्या सर्व मच्छी पकडायला चले, सर्व मच्छी पकडाय. समंदर समंदर में त्या खंब्यापासून बोट पकडल्या होत्या रात्री. आता बघा पाणी कुठपर्यंत समुद्राचं.
भरती आहे आता समुद्राची बघा. संध्याकाळी परत बोट जाणार तिथपर्यंत, तिथपर्यंत बोट जाणार तिथपर्यंत. आम्ही राहतो समोरच्या. हा, एकदम लास्ट
गेला आता गोवा.
हा, मच्छी जाळ कसं फेकतात बघा. जाळ फेकण्याची कला आहे.
लगेच काढतोय.
किती मासे आहेत आता. हो, आलं नाही, आलं नाही. आम्ही गणपती घेण्यासाठी इकडे आलो बघण्यासाठी. आमच्या सुनील सर काय गणपती आवडणं चाललेत, उगं कारमध्ये फिरवायला आलेत बाबा. काय करावं, कसं करावं सुनील सर? आज तुम्ही म्हणू लागल्यावर बघावं लागेल वाटते तुम्हाला.
फिरावं तर लागणारच ना.
चला,
हा, हे ना काहीतरी आता कांड केलं खाली. काय करून आले की काय केलं?
काय नाही, पाय धुवून आलो, केक कापला होता चुकून.
पाय धुवून आले. जाऊ द्या, केक कापला होता. चला ठीक आहे, निघू पुढे आता बघू. अटल बिहारी वाजपेयी रस्ता बघा, हे समुद्राच्या वरून गेलेला आहे. कसला रस्ता एवढा टॉप आहे, क्लास तुम्हाला आधी पण दाखवलो, आता दाखवतो. हे टोल आहे त्याचा.
हो, रेडबुल can ठेवलो मी स्पेशल.
हा, रेडबुल पिऊन आम्ही गाडी चालव मस्त भारी.
रेडबुल पियायचा आता. रेडबुल पित फोटो काढायचे मग काय.
हा मस्त बघा. अशा प्रकारे आम्ही चेकआउट करून टाकले. आता आम्ही निघत आहे मस्त लगे मलाडला. तर समोर बघून दाखवतो तुम्हाला. ही गाडी आमची तयार. हे आमचे मालक यांची गाडी आहे, यांचे रिसॉर्ट आहे.
दुबारा मिलो.
हा, सामान असं गाडीत टाकलेलं आहे. आम्हाला नारळ दिले उलटे अजून पियायला. बघा आमचे भाऊ आमचं लई काळजी घेते हो. हे भाऊ आमच्या पैसे द्याले खर्चायला. रूम्स बघा, rooms available, A C room, सर्व काही इथं सुविधा एक नंबर आहे. लॉजिंग वगैरे. तसेच आनंद घेताना वॉटरफॉल, समोर समुंदर आहे, किनारा, नजारा मस्त, रूम्स अवेलेबल, सर्व काही भेटतं इथं. बघा. ओके, तर अशा प्रकारे आम्ही गोराई बीचला आलो. तुम्हाला इकडला नजारा दाखवतो. सुनील सर, कसा आहे नजारा?
आ, खूप सुंदर असा नजारा आहे, तुम्हाला दाखवतो.
अहो
आताच जस्ट आता भरती येणार आहे, सर्वांना तिथून बाहेर काढायचे.
फुल पाणी भराले.
तर ठीक आहे, तरी आपण बघूया.
ट्राय करू का कसा सीन आहे बघता बघता. हे बघा, ए भाय, बॉम्बे येऊन हे सीन आहे. हे बघा, हे बघा, बघा हे सीन आहे. याला म्हणतात हवा हवा आई. गाईज, फिरायची मजा एन्जॉय करत असतोय.
हा, भेटू समुद्र सम- समुद्राच्या मधात. तर अशा प्रकारे आम्ही इथून निघत आहे. पाणी वाढत आहे समुद्राचं, पोलीसवाले आहे काढून देत आहेत. तर भेटू समोर, चला. ओके, ते कधी भेटू आता नांदेडला? येतेस की नांदेडला?
आता इथं तोंड करू नको, इथं तोंड करू नको, इथं इथं हा असं, हा असं.
हा, एक मिनिट, एक मिनिट. येतेस की नाही नांदेडला? हा, बाय बाय, भेटू नंतर. Okay, bye bye.
चलो, bye bye, take care, bye.
bye.
ए बाय. तर अशा प्रकारे आमचं सर्व फिरणं झालेलं आहे. आता हे काय काय आहे तुम्ही फ्री बघा. आता आमची आहे की ट्रेन साडेचार वाजता, तर आम्हाला पळावं कसं लागेल आता माहीत नाही. मुंबई तुम्हाला माहिती आहे ट्रॉफिक कशी आहे. ते एक्स्ट्रा जर फिरणं झाल्यावर चेहरे बघा आमच्या मित्रांचे कसे होतात, थकून गेलेत खूप. तर चला भेटू मग नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ट्रॉफिक बाय भले जोरात बाय बाय.
ओके, आता बघू ट्रेन मध्ये एंड घरी नांदेडवर. Bye bye, tata, see you, good night.